नमस्कार, बातमीपत्रात मी सगळ्यांचं स्वागत करते आणि पाहूया आजच्या विशेष बातमी. अमरावती, 7 सप्टेंबर 2025 रोजी शिक्षक क्रांती विचार मंच अमरावती यांचे संमेलन यशस्वीरित्या सुयोग मंगल कार्यालय येथे पार पडले. आवर्जून नमूद करण्यात येते की शिक्षक क्रांती ही संस्था खासगी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक यांचे एकमेव हक्काचे व्यासपीठ आहे. तर सदर संमेलनात खासगी शिक्षक व संलग्नित व्यवस्थेत असलेले कर्मचाऱ्यांची होणारी कुचंबणा, महागाई, मारा व भविष्यात असणारी आर्थिक अस्थिरता यावरच विचार मंथन झाले. यात माननीय श्री आशिष अंबुलकर, अध्यक्ष, शिक्षक क्रांती विचार मंच यांनी या समस्येवर शासनाकडून दाद मागणे हेच एक उपाय राहील असेही पुरस्कृत केले व यावर सर्वसंमतीने एकमत झाले. तसेच आता राज्य शासनाकडून खासगी शिक्षक याला खासगी शिक्षक अनुदान लागू करण्यात यावा, त्यांना सामूहिक विमा मार्फत भक्कम संरक्षण तसेच इतर मागण्या शासन दरबारी तातडीने मांडण्यात येणार आहे. कार्यक्रमाला मुख्य अतिथी म्हणून ज्येष्ठ अनुभवी सेवानिवृत्त प्राचार्य राजेंद्र मिश्रा, साई इंटरनॅशनल स्कूल नागपूर, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त शिक्षिका सौ अमिता मुरलीधर चोपडे अमरावती, प्राचार्य माननीय श्री राजेंद्र शामरावजी ताटसकर, एकविरा सायन्स अँड कॉमर्स दर्यापूर, ज्येष्ठ शिक्षक शारीरिक शिक्षण माननीय श्री राजेंद्र लव्हाडे, Saint Thomas English high school अमरावती यांचे मोलाचे अनुभवी मार्गदर्शन शिक्षकांना लाभले. संमेलनाचा लाभ घ्यायला वर्धा, नागपूर, वाशिम, नाशिक, मुंबई येथील खासगी शिक्षक शिक्षिका यांनी उपस्थिती दर्शवली होती आणि संपूर्ण अमरावतीमधील खासगी शिक्षक उल्लेखनीय संख्येने उपस्थित झाले होते. आणि विशेष म्हणजे पहिल्यांदाच खासगी शिक्षक यांचा सेवानिवृत्तीनंतर सामाजिक सत्कार व त्यांचा गौरव करण्याचा पायंडा शिक्षक क्रांती संस्थेने ठेवला. संस्थेचे सेवानिवृत्त शिक्षक शिक्षिका संध्या पुजारी मॅडम तसेच लता वानरे मॅडम यांना गौरवण्यात आले आणि विशेष उपलब्धता प्राप्तीसाठी गजेंद्र देशमुख यांना गौरवण्यात आले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ विद्या बनोकार व चित्रा रामेकर यांनी आणि या संपूर्ण कार्यक्रमाच्या नियोजनासाठी Perry Louis sir, Rajesh Marskolle sir, Shishir Kaware sir, Avinash Khairkar, Shailesh Pohekar, Chetan Kalyankar, Jayprakash Ade, Bhushan Mundane, Sheetal Verma, Shrutika madam यांनी कठोर श्रम घेत ह्या कार्यक्रम यशस्वीरित्या पार.